जगद्गुरु तुका म्हणतात, हे गवळणी तुला एक सल्ला आहे, काय कर, तुका म्हणे निवांत राही पाहिले पाही परतोने. तुका म्हणतात आता काहीच करायचं नाही. परमार्थ पथावरती आरूढ झालेला मनुष्य ज्यावेळेला अवस्थेपर्यंत पोचतो ना बुवा, त्यावेळेला त्याला आता वेगळेपणाने काही करायचं नाही. नामस्मरण करायला सांगत असताना, प्रथम पायरी सांगत असताना, भगवत पथावरती आरूढ झालेल्या व्यक्तीला सांगत असताना, साधकाला सांगत असताना, उपदेश करत असताना सांगितलं जातं की वैखरी वाणीचा जप करा. मग वैखरी वाणीचा जप सुरू झाला की मग मध्यमा, मग पश्यंती आणि मग परा. मग परावाणीचा जप सुरू झाला की मग मध्यमेना किंवा वैखरीने बडबड करायची गरज. ते जसं घडतं ना तसं तुका म्हणतात तुला आता साक्षात्कार झालाय, तुझं चित्त हरण झालंय ना, तू अवस्थेला पोचले ना, आता तू वेगळं काहीच करायचं नाही. मग पाहिले पाही परतून, ज्याचं दर्शन घडलं ना फक्त अखंड त्याच्या दर्शनासाठी निवांत राहायचं, वेगळं काही करायचं नाही. खरं तर भगवान बाबांनी केलेलं आयुष्यभर परमार्थ त्या अवस्थेला पोचला आणि अवस्था प्राप्त झाल्यानंतर शेवटच्या क्षणापर्यंत त्यांनी जो परमार्थ केला तो परमार्थ आपल्या सगळ्यांच्या साक्षीला आहे आणि तोच तीच अवस्था या गवळणीची आहे. तो म्हणतात, हे गवळणी अशा प्रकारे राहा, जरी तुला वाटत असली आता कैसी जाऊ घरा, नोहे बरा लौकिक विठोबा रखुमाई.
जय जय विठोबा रखुमाई, विठोबा रखुमाई, विठोबा रखुमाई, विठोबा रखुमाई, विठोबा।